नेक्स्ट.
अगं सुनीता, इथं कुठं?
अगं मंजू, अगं ते लाडकी बहीण योजनेचे पैसे घ्यायला आली. आणि तू ग?
मी पण. तुला माहितीये, या पैशाने मी कॉम्प्युटरचा कोर्स करणार आहे.
होय काय? काय ग, काय करणार या पैशांचं?
म्या नवी साडी घेणार आहे. आणि तू?
मला पहिल्यांदा माझ्या नवऱ्याकडे हात नाही पसरायला लागणार माहेरी जाताना भाऊबीजेसाठी.
काय ग शांते, तुला पण लाडकी बहीण योजनेचं पैसे मिळालं ना?
म्हणजे ये बघ, 1 2 3.
काय ग,
योजना बंद झाली तर ग?
आणि हे पैका नाही मिळाला तर?
ते नाना भाऊ योजना बंद कराय टपूनच बसलेत.
नाहीतर काय.
काय धक्का बसला? congress ला साथ म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा घात.